Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये एक अतिउत्साह निर्माण झालेला आहे. आपले जे फुलंब्री मतदारसंघाचे जे आपले लाडके नाना, जे 5 टर्म आमदार राहिले आहेत आणि माजी मंत्री तसेच विधानसभेचे अध्यक्ष, त्यांची शासनाने राजस्थानच्या महामहिमपदी राज्यपालपदी निवड झाली आणि त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आज इथे पार पडला. आणि त्याच अनुषंगाने आज आपली लाडकी बहीण योजना या निमित्ताने सर्व बहिणींनी त्यांना राख्या बांधल्या. तसेच आपल्या संभाजीनगरचे उपमहापौर, माजी उपमहापौर विजयभाऊ अवताडे यांना सुद्धा लाडक्या बहिणीने आज राखी बांधून त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आज आपल्या या मतदारसंघाचे भाग्यविधाते महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊ बागडे यांचा आज अभिष्ट चिंतन आणि यांचा आज सत्काराचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला होता. खरं तर या सर्व मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत या सर्व माझ्या माता भगिनींना या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक माझ्या माता भगिनीच्या खात्यावर आता 3-3 हजार रुपये आलेले आहेत. खरं तर ह्या माझ्या माता भगिनीसाठी हा सन्मान आहे. ही खऱ्या अर्थाने या भावाकडनं बहिणीला एक भेट आहे आणि ही खऱ्या अर्थाने ही अविरत ही योजना या सरकारने खऱ्या अर्थाने माझ्या माय माऊलीला डोळ्यासमोर ठेवून ही योजना चालू केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने आज प्रत्येकाच्या खात्यावर पैसे आलेले आहेत. मी सर्व माता भगिनी आज राख्या घेऊन एक भावानी बहिणीला जी भेट चालू केली आणि ही प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये आता खात्यात येणार आहे. याच्यापासून कोणी रोखू शकणार नाही. विरोधक याचा अपप्रचार करू लागलेले आहे, पण आता प्रत्येकाच्या खात्यात पैसे येऊन पडलेले आहे. आणि मी यांना म्हणजे खरं तर या सर्व माझ्या मायमावल्यांनी आज नानांना राख्या बांधल्या, आम्हाला राख्या बांधल्या आणि एक भावाचं वचन या ठिकाणी मी त्यांना आम्ही सांगू इच्छितो की नक्कीच आणखी राहिलेल्या ज्या माझ्या माता भगिनी असतील या योजनेपासून वंचित आहे, 31 डिसेंबरपर्यंत, 30 डिसेंबरपर्यंत योजना आणखी चालू आहे. ज्यांच्या ज्यांचं आणखीन या योजनेमध्ये फॉर्म भरले गेले नाही त्यांचे प्रत्येक घरापर्यंत वाडी वस्ती तांड्यावर जाऊन आम्ही त्यांचे फॉर्म भरणार आहोत. आणि या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना प्रत्येकी महिन्यात 1,500 रुपये हा चालू केलेला आहे आणि हा अविरतपणे चालू राहील. हा आज आनंद उत्सव, आज या आनंद उत्सवामध्ये आलेल्या सर्व माझ्या मायमावल्या गावातून आज या ठिकाणी एक उत्साह साजरा करण्यासाठी आलेल्या आहेत. त्याबद्दल मी मला ज्या आशीर्वाद आहे बहिणींचा त्यांनाही मी नक्कीच त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील. आणि आज हरिभाऊ नाना बागडे नाना असतील, रावसाहेबजी पाटील दानवे साहेब असतील, यांच्या उपस्थित आज हा कार्यक्रम या ठिकाणी अभिष्ट चिंतनाचा नानाचा झाला. नानांनी एक भावनिक एक या ठिकाणी भाषण या ठिकाणी नानांनी करताना सांगितलं की नानांचं बालपणीचं जीवन मी कसा जगलो, कसा वाढलो, पण मी पक्षाशी एकनिष्ठ राहिलो आणि आज नाना एकनिष्ठ राहिल्यामुळे आज राज्यपाल म्हणजे सर्वात मोठी पोस्ट नानांना या ठिकाणी गौरवाचा मान मिळालेला आहे आणि तो गौरव सर्व आमचा सर्वांचा आहे. म्हणून आज नानांना पुनश्च सर्वांच्या माझ्या माता माय माऊलीच्या वतीने नानांना पुन्हाच्या वाढदिवसाच्या आम्ही सर्व हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, निरोगी राहू दे, एवढीच या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
आज आपण छत्रपती संभाजीनगर येथे सर्व जमलेलो आहोत. आज आपले फुलंब्री मतदारसंघाचे लाडके आमदार तसेच माजी मंत्री आणि माजी विधानसभा अध्यक्ष आणि तसेच नवनिर्वाचित राजस्थानचे महामहिम राजस्थानचे राज्यपाल आपले लाडके नाना हरिभाऊ बागडे यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा संभाजीनगर येथे पार पडला. तर त्यांच्याबद्दल आज आपण आपले शहरातील दिग्गज नेते यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर रामू काका शेळके, नानाबद्दल काय बोलता?
राजस्थानचे राज्यपाल आदरणीय हरिभाऊजी बागडे नाना यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आणि त्यानिमित्त आज आमच्या महिला भगिनींना या ठिकाणी कामगार आयुक्तालयामार्फत या ठिकाणी संसार याचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे आणि सर्व भगिनीच्या वतीने आदरणीय नानांना या ठिकाणी खूप खूप अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नाही, नाही, हे फक्त याच्याबद्दल बोलले. तुम्हाला एक दुसरा प्रश्न. तसेच आज नानाच्या अभिष्ट चिंतनानिमित्त ही आज आजच्याच डेटमध्ये आपली लाडली बहीण ही योजना सुरू झालेली आहे. त्यानिमित्ताने बापूशी आपण जाणून घेऊ त्यांचं मत.
राजस्थानचे राज्यपाल कर्मयोगी सन्माननीय नामदार बागडेसाहेब राज्यपाल झाल्यानंतर त्याचं प्रथमच शहरात आगमन झालं आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी त्यांचा वाढदिवस जन्मदिवसही आज होता. त्यांच्या स्वागतासाठी आमची आयोजन समिती संपूर्ण वातावरण निर्मिती केली. समितीनं जी काय इथं व्यवस्था करण्याचं काम समितीनं केलं. यासाठी कामगार महिला भगिनी असतील, लाडक्या बहिणीच्या महिला भगिनी असेल, या ठिकाणी नानाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित होत्या. त्यांनी नानाला राखीसुद्धा बांधली. म्हणून सगळ्या तालुक्याच्या वतीनं मी नानांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदनही करतो.